या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता: शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अवंतारा लॉन समोर, M I D C Solapur.
सर्व्हिस रोडच्या खड्ड्यात ट्रान्झिट मिक्सर कोसळला, जीवितहानी टळली. सोलापूर. सोलापूर पुणे महामार्गावरील छत्रपती संभाजी महाराज रोडवरून बाळेकडे जाणाऱ्या सर्व्हिस रोडचे काम सुरू असताना खोदलेल्या खड्ड्यात ट्रान्झिट मिक्सर म्हणजेच कॉन्क्रीट मिक्सर वाहन रिव्हर्स घेताना कोसळल्याची घटना शनिवारी दुपारी घडली. प्रत्यक्षदर्शींनी ही माहिती दिली आहे. या अपघातात सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. संबंधित वाहनाचा क्रमांक एम एच बारा डी टी सात सात तीन दोन असा आहे. काम वेगात सुरू असताना सुरक्षेच्या उपाययोजना अपुरा पडत असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे असून अशा घटना टाळण्यासाठी संबंधित मक्तेदारांनी अधिक दक्षता घ्यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे Prabhakar steel, authorise the dealer of Metaroll steel, the power of steel. आपल्या सर्वांच्या सोयीसाठी अक्कलकोट रोड एम I D सीच्या मध्यभागी M I D C police चौकीजवळ, अनंतारा लॉनच्या समोर, सोलापूर. आमच्या इथे बांधकामासाठी लागणारे सर्व साहित्य एकाच ठिकाणी. येथे बांधकामासाठी लागणारे स्टील व सिमेंट व बांधकाम साहित्य योग्य दरात मिळतील. Chettinad A C C cement, UltraTech cement, Birla Shakti, Zuari, Sagar व विकॅट सिमेंट, डॉक्टर फिक्सिट, अल्ट्राटेक कंपनीचे वॉटरप्रूफ एक्सपर्ट, ॲस्ट्रल कंपनीचे प्लंबिंग मटेरियल, अल्ट्राटेक कंपनीचे ए ए सी ब्लॉक, शेड तयार करण्यासाठी लागणारे पन्हाळी पत्रे, स्ट्रक्चरल आयटम तर जसे अँगल पाईप, चॅनल गर्डर आणि इतर बांधकाम साहित्य योग्य दरात उपलब्ध. प्रभाकर स्टील गज्जम येथे. प्रोप्रायटर श्री राजय्या प्रभाकर गज्जम. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ किंवा ऐंशी सत्याऐंशी पंचावन्न सोळा एकोणऐंशी. शाखा नंबर एक, Padmashali Nagar, M I D C Akkalkot road, lifeline chemical जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. शाखा नंबर दोन, स्पीड शोरूम जवळ, अनंतारा लॉन समोर, M I D C Solapur. आजच भेट द्या.